Rahaupdatenews.
प्रभाग क्रमांक 14 मध्ये मनीषा देशमुख यांच्या प्रचाराला वेग, मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. चाळीसगाव नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 14 मधील उमेदवार मनीषा श्याम देशमुख यांच्या प्रचाराला मोठी गती मिळत असून महिला तसेच पुरुष मतदारांकडून त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. रोज वाढणाऱ्या जनसंपर्क मोहिमेमुळे प्रभागात निवडणुकीचं वातावरण अधिक रंगतदार झालंय. मनीषा देशमुख प्रभागातील घराघरात जाऊन स्थानिक समस्या, नागरिकांच्या अडचणी आणि प्राधान्याने सोडवायच्या कामांची माहिती घेत आहे. रस्ते, स्वच्छता, पाणीपुरवठा, दिवाबत्ती, महिला संरक्षण यांसह अनेक विषयांवर मतदारांशी थेट संवाद साधत असून त्यांच्या अपेक्षानुसार विकास आराखडा मांडत आहे. तर नागरिकांनीही त्यांना चांगला प्रतिसाद देत विकासाभिमुख नेतृत्वाला साथ देऊ असं आश्वासन दिले. प्रभागातील जनसंपर्क वाढत असल्याने मनीषा देशमुख यांच्या उमेदवारीला दिवसेंदिवस अधिक बळ मिळताना दिसतंय. शहर विकास आघाडीच्या कपबशी या चिन्हाचे बटन देऊन नगराध्यक्षांसह सर्व उमेदवारांना निवडून द्या अशी विनंती मनीषाताई देशमुख यांनी केली आहे. Bureau report, Murad Patel.
मनीषाताई ना साहेब 14मध्ये वार्डामध्ये त्यांना यायचं, त्यांना मतदान करा, पण निवडणूक यायला पाहिजे. पद्माताई बी यायला पाहिजे, त्यांचे कोण असेल ते बी यायला पाहिजे बस. आणि कप
निशाणी कब्बशी.
देशमुख या विकास आघाडीच्या माध्यमातून वार्ड क्रमांक 14मध्ये लढत आहेत, तरी त्यांना प्रचंड मताने विजयी करा. आणि त्यांच्यासोबतच पद्मजाताई आणि इम्रान भाई पण आहेत, त्यांना पण, आणि त्यांची निशाणी कपबशी आहे.
नमस्कार, मी मनीषा श्याम देशमुख, वार्ड क्रमांक 14मध्ये निवडणुकीसाठी मी उभी राहिलेली आहे शहर विकास आघाडीच्या माध्यमातून आणि माझ्यासोबत इम्रान मेंबर आणि पद्मजाताई देशमुख या आहेत. तरी मला सगळ्यांनी जास्तीत जास्त मतांनी विजयी करून द्या.
बोला. मनीषा वहिनी श्याम देशमुख यांच्या मी निमित्त दोन शब्द सांगणारे. सगळे आई बहिणींनो, आपण त्यांना चांगला शुभाशीर्वाद द्या. कब्बश यांची निशाणी.
नमस्कार, मी सीमा विनय शिंकर आणि मी 14 नंबर वार्डमध्ये राहते. मनीषाताईबद्दल मी थोडं बोलायचा प्रयत्न करते. तर मनीषाताई अशी व्यक्ती आहे की गोरगरिबांना खूप मदत करतात आणि प्रत्येकांना ना ते खूप समजावून पण घेतात. आणि 20 वर्षापासून त्या मतदानासाठी हे नगरसेविका म्हणून त्या आपल्या विकासासाठी लढतात आणि त्यांना अतिबहुमताने निवडून द्या आणि त्यांच्या पाठीशी सगळ्या ताईंनी असं उभा राहावा की आपल्या गोरगरिबांना ते खूप मदत करतात ना, तर त्यांच्या पाठीशी नक्की उभा राहावा, तुमचा विकास नक्की होऊन जाईल. आणि एवढंच मनीषाताई आणि पद्मजाताई आणि इम्रान दादा यांना बहुमताने विजय करा. धन्यवाद.
आघाडीच्या माध्यमातून आदरणीय नगराध्यक्ष पदासाठी पद्मजाताई देशमुख आणि वार्ड क्रमांक 14मधून सौ मनीषाताई श्याम देशमुख व इम्रानभाई हे उमेदवारी करत आहे. तरी कब्बशीस मतदान करावे ही नम्र विनंती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.